नांगनूर तालुका निपाणी गाडी चोरताना गाडी चोर CCTV फुटेजमध्ये कैद. ही घटना सोमवार दिनांक 9 सप्टेंबर या रोजी असून रात्री 1:30 वाजताची आहे. या घटनेने नांगनूर परिसरातील आणि नांगनूर गावातील नागरिक हे भयभीत झाले आहेत. 9 सप्टेंबर रात्री 1:30 वाजता बाळासाहेब कांबळे यांच्या दारासमोर लावलेली MH 09 DY 2780 number plate असलेली गाडी चोरीला गेली. ही गाडी चोरून नेत असतानाचा CCTV footage या ठिकाणी मिळालेला आहे. वरील तपास हा पोलीस यंत्रणा अगदी चोखपणे करत आहे. तरी देखील नांगनूर गावामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे. याचसारख्या ताज्या घडामोडींसाठी news great Maharashtra channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Channel news great Maharashtra.